Pune Bengaluru महामार्गावर साताऱ्यातील कराडजवळ वाठार गावाच्या हद्दीत नाशिकमधील निफाड तालुक्यातील पिंपळगाव बसवंत येथील late BP junior college of सायन्सच्या मुलांच्या सहलीच्या बसचा भीषण अपघात झालाय. ही बस 20 फूट खोल दरीत कोसळली असून त्यात 40 ते 45 विद्यार्थी आणि शिक्षक होत्या. या घटनेत 5 विद्यार्थी गंभीर जखमी झाले असून इतर अनेक किरकोळ जखमी आहेत. सर्व जखमींना कराड येथील कृष्ण हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलंय. अधिकाऱ्यांच्या सांगण्यानुसार पुणे बंगळूर महामार्गावर सुरू असलेल्या रस्त्याच्या रुंदीकरणामुळे अनेक ठिकाणी रस्त्यात वळणे आणि खुदाईचे काम चालू असल्याने बस चालकाचे नियंत्रण सुटल्याने हा अपघात झालाय. घटनास्थळी बचाव कार्य जलद गतीने करून सर्वांना बाहेर काढण्यात आले असून कोणतीही जीवितहानी झाली नाहीये. बस चालकाचा अतिवेग आणि रस्त्यावरील कामे हा अपघाताचा मुख्य कारण असल्याचं प्राथमिक अंदाज आहे. कराड पोलीस आणि स्थानिक लोकांनी मदतीसाठी तत्परता दाखवली आहे. ही घटना विद्यार्थ्यांच्या पालकांमध्ये मोठी भीती निर्माण करत असून पोलीस तपास आणि अपघाताचे अधिक तपशील अद्याप शोधले जात आहे. Bureau report, Nashik Lokshahi news, Karad.